अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत खंडोबाचा षड्रात्रोत्सव साजरा केला जातो. आता ज्या दिवशी या उत्सवाची सांगता होते त्या षष्टी तिथीला आपण चंपाषष्ठी म्हणत असतो. यंदा ही सात डिसेंबर या दिवशी आलेली आहे, म्हणजे उद्याच शनिवारच्या दिवशी ही आहे. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचे कुलदैवत आहे. यामुळे घरोघरी चंपाषष्ठीनिमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. आता हे तळी भरण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशी भरायची आणि नेमकी काय तयारी करायची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी चंपाषष्ठीला मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार आहे, त्यामुळे चंपाषष्ठीला बहुतांश घरोघरी तळी भरतात. आता या तळी भरण्यासाठी सर्वप्रथम साहित्य काय लागतं हे आपण बघूया. कुळातील खंडोबा देवाचा टाक आपल्याला लागणार आहे. विड्याची पानं ही अकरा लागणार आहेत, पाच सुपाऱ्या लागणार आहेत, खोबऱ्याच्या वाट्या आपल्याला दोन लागणार आहेत, तांब्याचा एक कलश लागणार आहे, तांब्याचे ताम्हण एक लागणार आहे, भंडार म्हणजेच हळद आपल्याला लागणार आहे. कुटुंबातील जे काही सदस्य आहेत जे तळी भरण्यासाठी बसणार आहेत त्यांच्या डोक्यावर टोपी आपल्याला लागणार आहे, बसण्यासाठी आसन, दिवा, अगरबत्ती. आता या ठिकाणी चंपाषष्ठी देवीला म्हणजे देवाला कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, भाकरी, पातीचा कांदा, लसूण या अशा पद्धतीचा नैवेद्य आपण अर्पण करत असतो. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला नैवेद्य घ्यायचा आहे, परंतु बहुतांश ठिकाणी अशाच पद्धतीचा नैवेद्य हा घेतला जातो. या ठिकाणी तयारी कशी करायची ते बघूया. तळी भरण्यासाठी हा कुटुंबातील म्हणजे आता तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे, त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यामध्ये सहभाग असणे आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना बसण्यासाठी आसन आपल्याला द्यायचे आहे. त्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरायचं आहे, त्याच्यामध्ये पाच विड्याची पानं तुम्हाला ठेवून घ्यायची आहे, त्याच्यावर खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. ताम्हणामध्ये हा कलश, विड्याचे पानं, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवायचा आहे. कुटुंबातील जे काही सदस्य तळी भरण्यासाठी बसणार आहेत त्यांनी आपल्या डोक्यावर टोपी घालूनच तळी भरण्यासाठी बसायचे आहे. आता यानंतर बघा तळी कशी भरायची. तळी भरण्यासाठी आता या ठिकाणी आपल्याला तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसायचे आहे. आता या ठिकाणी आपल्या घरातील तीन किंवा पाच व्यक्ती जर जमा होत असतील किंवा मग शेजारी कोणीतरी असा आवाज देऊन तुम्हाला तीन पाच सात या पद्धतीने पुरुष मंडळींना बसायचं आहे. आता समोर ठेवलेले ताम्हण या सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळा खालीवर करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने, शक्यतो बघा आपल्या घरातील जो कुटुंब प्रमुख आहे त्याने डोक्यावरची टोपी जमिनीवर ठेवायची आणि त्याच्यावर ताम्हण ठेवायचे आहे. देवाला भंडारा अर्पण करायचा आहे आणि प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावायचा आहे. आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरामध्ये ताम्हण उचलायचे आहे. शेवटी तळीचे ताम्हण सर्वांनी आपल्या मस्तकी लावायचं आहे. आता हे ताम्हण वर खाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करायचा आहे. हे करताना आपल्याला खंडोबाची आरती म्हणायची आहे. तर आता ही आरती कशी म्हणायची आहे बघा. बोल खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नानापरी, देवाचा शृंगार कोठ लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. अशा पद्धतीने तुम्हाला ही आरती म्हणायची आहे आणि अशा प्रकारची पूजा तुम्हाला करायची आहे. बघा आपल्या घरामध्ये ही साध्या सिंपल पद्धतीने का असेना आपल्याला चंपाषष्ठी साजरा करायची आहे. अशा पद्धतीची तळी आपल्याला भरायची आहे. ही तळी भरणे म्हणजेच आपल्या कुळाचा कुळाचार करणे अशी या ठिकाणची पद्धत आहे. प्रत्येकाने प्रत्येकाने आपल्या घरामध्ये अशा प्रकारे तळी ही भरलीच पाहिजे. आता तुमच्याकडे खंडोबाचा टाक नसेल तर मग काय करावे? या ठिकाणी बघा आपल्या देव्हाऱ्यामध्ये जे काही पाच प्रकारचे देव आपण घेतलेले असतात, म्हणजेच बघा आपल्या देव्हाऱ्यामध्ये जे आपण देव ठेवलेले असतात, मग तुम्ही श्री स्वामी समर्थांना घेतलं तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे बघा समजा विठ्ठलाची मूर्ती असेल, त्याचसोबत गणपती बाप्पाची मूर्ती असेल, जे देव तुमच्या देव्हाऱ्यात आहेत त्यांना घेऊन तुम्ही या ठिकाणी तळी भरली तरीही चालते. आता जर तळी भरायच्या वेळेस तुमच्या घरामध्ये अडचण आली असेल तर मग तळी कशी भरावी, शेजारी कोणीच नसेल तर मग आपण तीन पाच सात असे व्यक्ती कसे जमा करावे, असे देखील आपल्याला प्रश्न पडत असतात. तर बघा या ठिकाणी काळजी करायचं काहीच कारण नाही. आपल्या घराभोवती जवळपास जिथे पण खंडोबाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपले हे देव्हाऱ्यातील देव तुम्हाला घेऊन जायचे आहे एका ताटामध्ये आणि त्या ठिकाणी तुम्हाला तळी भरायची आहे. आपल्या घरातील भंडारा आणि आपले देव घेऊन जायचे आहे. घरातील जी पुरुष मंडळी आहेत त्यांनी हे काम करायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये अडचण आलेली असते, त्यामुळे घरामध्ये हे आपल्याला तळी भरता येत नाही. तर मग अशा वेळेस तुम्ही मंदिरात जाऊन भरली तरीही चालते, परंतु ती घरातील पुरुष मंडळींनी जाऊनच भरायची आहे. तर तिथे तुम्हाला कार्यक्रमाला जे काही आलेले असतात व्यक्ती, म्हणजे बघा बरेच जण यावेळेस खंडोबाच्या मंदिरात गर्दी करत असतात. सर्वांना वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा प्रसाद या दिवशी खायचा असतो. तर या ठिकाणी दर्शन घेऊन हा प्रसाद खाणं म्हणजे खूप लाखमोलाची गोष्ट आहे. तर तुम्ही देखील आपल्या घरातील देव त्या ठिकाणी नेऊन तळी भरली तरीही चालते. ती तिथे तुम्हाला भरपूर असे व्यक्ती तळी भरण्यासाठी मिळून जातील. तर त्यांना घेऊन ही जास्त नाही पण पाच ते सात मिनिटांची पूजा आहे किंवा तळी भरण्यासाठी खूप जास्त कालावधी लागत नाही. तर प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरातील देवांची अशा पद्धतीने तळी ही भरलीच पाहिजे, कुळाचार हा केलाच पाहिजे. तर तिथे जाऊन तुम्ही हे केलं तरीही चालणार आहे. आणि या ठिकाणी बाजरीची भाकरी आणि वांग्याच्या भरिताचा प्रसाद तुम्हाला ग्रहण करायचा आहे. आता ज्यांच्याकडे काही अडचण नाही त्यांनी दान म्हणून आपल्या घरून वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी करून त्या ठिकाणी प्रसाद म्हणून नेलं तरीही चालतं, किंवा त्यांना तुम्ही अशा पद्धतीने हे बनवून दिलं तरीही चालतं. त्या ठिकाणी भरपूर लोक असे प्रसाद घेण्यासाठी आलेले असतात, तर हे दानाचं कार्य देखील तुमच्याकडून घडून जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला चंपाषष्ठी साध्या सोप्या पद्धतीने साजरा करायची आहे आणि आपला कु देवांचा म्हणजे आपल्या कुळाचा कुळाचार तुम्हाला करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच महत्त्वाची माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.